एकांतातील पहिल्या भेटीची रात्र. विहिरीतून वर आलेल्या देवयानीच्या मूर्तीपासून आज सकाळी होमाच्या वेळी ययातीच्या जवळ अलंकारांनी सजून बसलेल्या तिच्या सलज्ज मूर्तीपर्यंत तिची कितीतरी रूपं त्याच्या मनात पिंगा घालू लागली होती. या सर्व रूपांच्या पलीकडे असलेली देवयानी त्याला आज हवी होती. एक एक क्षण त्याला युगासारखा वाटत होता. शेवटी ययाती महालात गेला. त्याने दार उघडले आणि पाहिले तर मंचकावर बसलेली देवयानी अर्धवट उठून त्याच्याकडे भावपूर्ण दृष्टीने पाहत होती. ययाती पुढे झाला आणि मंचकावर बसला, पण देवयानी उभीच राहिली. ययातीने तिला हसवायचा, काहीतरी बोलण्याचा प्रयत्न केला, पण ती जागेवरून हलली नाही. मगाशची भावपूर्ण दृष्टी आता भावशून्य झाली होती. ययातीने देवयानीला विचारले की तिला कोणी काही बोलले आहे का? तिचा कोणी अपमान केला आहे का? पण ती काहीच बोलेना. ययातीला ही रुसलेली देवयानी अधिकच सुंदर दिसू लागली होती. तो तिच्याकडे पाहत स्वतःचे भान विसरून गेला आणि तिला जवळ घेण्याचा त्याने प्रयत्न केला. तेव्हा त्याचे हात झिडकारून चवताळलेल्या नागिनीसारखी ती दूर जाऊन उभी राहिली. म्हणाली, या मंगलवेळी माझ्या आयुष्यातल्या आनंदाच्या क्षणी दारू पिऊन यायला तुम्हाला? एवढेच बोलून ती थांबली. यावर ययाती म्हणाला की तो दारू प्यायला नाहीये, फक्त मघाशी माधव बरोबर तो त्याच्या घरी गेला होता तेव्हा माधवने उत्कृष्ट माधवी त्याला भेट दिली, ती त्याने घेतली. यावर देवयानी म्हणाली, ही फक्त दारूची वेगवेगळी नावे आहेत. या दारूमुळेच तिच्या बाबांची संजीवनी विद्या गेली आणि तेव्हा कुठे त्यांनी दारू सोडली. आणि ब्राह्मण दारू प्यायला तर त्याच्या घशात शिशाचा रस ओतायचा हा नियम त्यांनी केला. यावर हसत हसत, चला मी ब्राह्मण नाहीये हे माझे मोठे भाग्यच आहे, असे ययाती म्हणाला. खरे तर या आनंदाच्या प्रसंगी असले काहीतरी खुसपट काढून साऱ्या रंगाचा भंग करणाऱ्या देवयानीचा त्याला राग आला होता. देवयानी त्याला म्हणाली, तुम्ही ब्राह्मण नसला तरी मी आहे. मी माझ्या बाबांची, तपस्वी शुक्राचार्यांची कन्या आहे. दारूचा वास दुरून सुद्धा मला सहन होत नाही. आता ययातीला सुद्धा राग आला. तो म्हणाला, जशी तू तुझ्या वडिलांची मुलगी आहेस तशीच तू माझी बायको आहेस आणि मी क्षत्रिय आहे. क्षत्रियाला मद्य वर्ज्य नाहीये. देवयानी म्हणाली, पण बाबांनी तर दारू सोडली आहे आणि तो तर दारूचा. एवढे बोलून ती थांबली. ययातीने रागाने देवयानीला विचारले की तो कोण? देवयानी स्तब्ध उभी राहिली होती. ही चांगली संधी आहे असे वाटून ययाती तिला म्हणाला, सांग ना आता तो कोण? आता का दातखिळी बसली तुझी?
यावर देवयानी म्हणाली, तिला काही चोरी नाही कुणाची. त्याचं नाव कच. कचला सुद्धा दारू आवडत नव्हती. मत्सराची सूक्ष्म छटा ययातीच्या मनाला स्पर्श करून गेली. तो कठोर स्वरात म्हणाला, हा हस्तिनापूरचा वाडा आहे, शुक्राचार्यांचा आश्रम नाही किंवा कचाची पर्णकुटीही नाही. ज्याला मद्य आवडत नसेल त्यांनी त्याला स्पर्श करू नये. पण मी हस्तिनापूरचा राजा आहे, इथला मी स्वामी आहे. इथे कचाचे काही काम नाही आणि शुक्राचार्यांनी लुडबुड करण्याचे सुद्धा काही कारण नाही. तू माझी धर्मपत्नी आहेस आणि माझं सुख. त्याला पुढे बोलू न देता देवयानी म्हणाली, तुमचं सुख तुम्ही खुशाल बघत बसा. असे म्हणून अग्निबाणासारखा एक जळजळता कटाक्ष तिने ययातीकडे फेकला आणि पिशाच्याने झपाटलेल्या एखाद्या स्त्रीप्रमाणे खाडकन दार उघडून ती निघून गेली. ययातीला बाबांना मिळालेल्या त्या भयंकर शापाची आठवण झाली. त्या शापाचा प्रत्यय प्रीतीच्या पहिल्या रात्री इतक्या विचित्र पद्धतीने येईल अशी कल्पना सुद्धा त्याने केली नव्हती. केवढ्या आशेने तो महालात आला होता. त्याला देवयानी हवी होती. अलकेच्या मृत्यूने ययाती आणि त्याच्या आईमध्ये मोठी भिंत निर्माण केली होती. अलकेच्या मृत्यूनंतर लवकरच ययातीच्या राज्याभिषेकाचा समारंभ झाला होता. त्याच्या आईने डोळे भरून राजवेशातील आणि राजवैभवातील ययातीकडे पाहिले होते. याच वेळी अलकेची आठवण काढून कलिका कोपऱ्यात डोळे पुसत उभी होती. एकाच जागी एक महत्वाकांक्षी खुनी आई राजमातेच्या वैभवात मोठ्या आनंदाने मिरवत होती आणि एक सालस निरपराधी आई एकुलत्या एका पोरीसाठी कोपऱ्यात अश्रू गाळत उभी होती. आपली मुलगी कुठे मेली, कशी मेली हे सुद्धा तिला कोणी कळू दिले नव्हते. अलका महामारीने मेली अशी कलिकेची समजूत करून देण्यात आली होती. ययातीला आईचा राग आला होता. त्या क्षणी त्याने निश्चय केला होता की कोणत्या ना कोणत्या मार्गाने अलकेच्या मृत्यूचा सूड घेतलाच पाहिजे. तो सूड घेण्याकरताच त्याने आईशी अबोला धरला होता. मद्य मृगयेमध्ये तो यथेच्छ डुंबून गेला होता. आईने दाखवायला आणलेल्या प्रत्येक सुंदर राजकन्येला काही ना काही कारणे देऊन नापसंत करत होता. या सुडाने अलकेच्या बाबतीत त्याचे थोडेसे समाधान झाले, पण त्याचे अंतःकरण पूर्वी इतकेच तहानलेले होते. या अशाच मनस्थितीत तो हिमालयाच्या पायथ्याकडे गेला होता. एका मृगाचा पाठलाग करता करता राक्षस राज्यात शिरला होता आणि धर्मपत्नी म्हणून देवयानीला बरोबर घेऊन हस्तिनापुराला परत आला होता. ययाती फक्त देवयानीच्या लावण्यामुळे तिच्यावरती भाळला नव्हता, तर देवयानीचा स्वीकार केल्याने आईवर चांगला सूड घेतल्यासारखे होईल असे त्याला वाटले. आईला सून म्हणून क्षत्रिय राजकन्या हवी होती आणि ययातीने जर ब्राह्मण ऋषिकन्येशी लग्न केले तर जन्मभर तिच्या मनात हे शल्य सलत राहील. एका निष्पाप मुलीच्या हत्येचा सूड देव कसा घेतो हे तिला पुरेपूर कळेल असे वाटून त्याने देवयानीशी लग्न केले होते. देवयानीशी लग्न करण्याचे अजून एक महत्वाचे कारण होते, ते म्हणजे देवयानी शुक्राचार्यांची कन्या होती.
देवयानी शुक्राचार्यांची कन्या आहे हे कळल्यावर त्याच्या मनामध्ये आणखी एक आशा निर्माण झाली होती. एका थोर ऋषींच्या शापाची छाया आपल्या कुळावर पडली आहे. त्या शापातून मुक्त व्हायला तितक्याच मोठ्या ऋषींचा आशीर्वाद आपल्याला मिळायला हवा असं त्याच्या मनात आले. संजीवनीसारखी अपूर्व विद्या मिळवण्याची तपश्चर्या शुक्राचार्यांनी केली होती. अगस्त्य ऋषींचा शाप आपल्या कन्येच्या आणि जावयाच्या संसारात विष कालवत आहे असे कळल्यावर शुक्राचार्य स्वस्थ बसणार नाहीत. ते उग्र तप करून त्या शापावर उशाप नक्की मिळवतील असे ययातीला वाटले आणि म्हणून त्याने देवयानीशी लग्न केले होते. पण शुक्राचार्यांचा जो प्रत्यक्ष अनुभव त्याला आला तो अगदी वेगळाच होता. त्याला शुक्राचार्यांचे आपल्या मुलीवर फार प्रेम दिसले, पण एवढा मोठा राजा जावई म्हणून आपल्याला लाभला आहे याचे त्यांना मुळीच कौतुक वाटले नव्हते. ययातीला त्यांची एक गोष्ट लक्षात आली होती की या पिता पुत्रींचे एक वेगळेच आत्मकेंद्रित विश्व आहे. देवयानीच्या दृष्टीने शुक्राचार्यांपेक्षा मोठा ऋषी या त्रिभुवनात दुसरा कोणी नव्हता आणि शुक्राचार्यांच्या दृष्टीने देवयानीसारखी सुंदर गुणी मुलगी शोधूनही सापडणार नव्हती. मुलीला सासरी पाठवताना शुक्राचार्यांनी ययातीला बाजूला बोलावून सांगितले की देवयानी त्यांची एकुलती एक मुलगी आहे आणि तिचे सुख हेच त्यांचे सुख आहे हे त्याने कधीही विसरू नये. तसेच वृषपर्व्याला त्यांना कसे शरण यावे लागले, शर्मिष्ठा नाक मुठीत धरून देवयानीची दासी कशी झाली याची शुक्राचार्यांनी ययातीला आठवण करून दिली आणि त्यामुळे देवयानीला दुःख होईल असे काहीही करू नकोस, तिचे दुःख हेच माझे दुःख हे विसरू नकोस असे ते म्हणाले. शुक्राचार्यांनी ययातीला उपदेश केला, पण आपल्या मुलीला मात्र उपदेश करण्याचे ते विसरले. मध्यरात्र उलटून गेली होती. त्याला झोपच येत नव्हती. तो या कुशीवरून त्या कुशीवर वळत होता. देवयानी आत्ता येईल, मग येईल, ती आली म्हणजे जे झाले गेले ते एका क्षणात आपण विसरून जाऊ आणि तिला म्हणू तुझे संस्कार वेगळे आहेत, पुन्हा कधी मद्य प्यायलेला ययाती तुला शयन मंदिरात दिसणार नाही. मग देवयानी सुद्धा बोलेल की आपल्या भेटीच्या वेळी आपण मद्य घेतलेले असू नये एवढेच माझे आपल्यापाशी मागणे आहे. पण असे काहीच घडले नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर कुठेतरी दूर मृगयेला निघून जायचा विचार त्याच्या मनात येत होता. पण इतक्यात शर्मिष्ठा महाराणींची प्रकृती बिघडली असल्याचे ययातीला सांगायला लगबगीने आली. म्हणाली, राजवैद्य मघाशीच येऊन गेले, काळजी करण्यासारखे काही नाही असे त्यांनी सांगितले आहे. पण महाराज महाराणींना भेटायला गेले तर महाराणींना जास्त आराम वाटेल असे बोलून शर्मिष्ठेने मोहक स्मित केले. ययातीच्या एकदम मनात आले की काल रात्री महालाबाहेर कसलेसे तबक घेऊन कुणीतरी दासी उभी होती, ती शर्मिष्ठा तर नव्हती.
त्यांनी शर्मिष्ठेला विचारल्यावर होकारार्थी मान हलवून ती खाली पाहू लागली. शर्मिष्ठा म्हणाली, लहानपणापासूनच ती महाराणींची मैत्रीण आहे. त्या जरा तापट आहेत, पण महाराजांनी ते मनाला लावून घेऊ नये, कारण भांडणाशिवाय प्रेमाला गोडी नाही. शर्मिष्ठेच्या या बोलण्यामुळे ययातीचे अंधारलेले मन हळूहळू उजळू लागले. मस्करीत त्याने तिला विचारले, इतकं प्रेम करायला तुला कोणी शिकवले? शर्मिष्ठा थोडी थांबली आणि म्हणाली, कच देवांनी. ययातीला आश्चर्य वाटले. नंतर शर्मिष्ठेच्या पाठोपाठ तो देवयानीच्या महालात गेला. देवयानी खरोखरच आजारी होती का माहीत नाही, पण तिचे तोंड ययातीला कोमेजलेले वाटले. तो तिच्याजवळ जाऊन बसला. त्याने तिचा हात हातात घेतला. देवयानीचे डोळे पाणावले होते. एव्हाना शर्मिष्ठा महालातून निघून गेली होती. जाताना तिने महालाचे दार लावून घेतले होते. देवयानीच्या डोळ्यातील अश्रू टिपण्यासाठी ययाती खाली वाकला. देवयानीने एकदम तिच्या दोन्ही हातांनी त्याचे हात हातात घेतले आणि मोठ्या लाडीक स्वरात म्हणाली, पुन्हा घेणार नाही ना माझ्यासाठी? तिच्या या शेवटच्या शब्दाने ययाती विरघळला आणि लगेच म्हणाला, नाही. शयन मंदिरात त्याच्या तोंडाला पुन्हा कधीही मद्याचा वास येणार नाही. पण एवढ्यावर देवयानी थांबली नाही. तिने त्याला शपथ घ्यायला लावली. यावेळी मात्र मन आवरताना ययातीला त्रास झाला, पण कसे बसे त्याने ते आवरले आणि तिला वचन दिले. देवयानी हसू लागली, पण ते हास्य नुसत्या प्रेयसीचे नव्हते, तर ते एका मानिनीचे होते. रूपाच्या बळावर आपण पुरुषाला शरण आणू शकतो या अहंकाराची धुंदी चढलेल्या रमणीचे ते हास्य होते. मद्यपानाविषयी देवयानीला दिलेले वचन ययातीने पाळले. त्यांचे सहजीवन सुरळीत सुरू झाले. लग्नानंतरच्या पहिल्या काही महिन्यातल्या अनेक रात्री त्याच्या मनावर अप्सरांच्या रेखीव आकृतींसारख्या कोरल्या गेल्या होत्या. चांदण्यांचे पैंजण वाजवत त्याच्या रंगमहालात आलेल्या त्या रात्रींनी अगणित मधुघट भरून आणले. ते सर्व तो घटाघट प्यायला होता, पण तरीही तो तहानलेलाच होता. देवयानी लावण्यवती होती, सौंदर्यपूजक होती, शृंगार साधनेत कुशल होती, पण यातले काहीही ययातीसाठी नव्हते. ते सगळे फक्त तिच्या स्वतःसाठी होते. देवयानी नृत्यकुशल आहे असे एकदा शर्मिष्ठेच्या बोलण्यातून ययातीने ऐकले होते. तिचे नृत्य पाहायला तो उत्सुक होता. पण दरबारात काय कमी नर्तकी आहेत असा प्रश्न विचारून देवयानीने त्याला धुडकावून लावले होते. देवयानी स्वतःविषयी पुष्कळ बोलायची. अगदी कान किटेपर्यंत शुक्राचार्यांच्या मोठेपणाच्या गोष्टी सांगायची. पण नहुष महाराजांनी इंद्राचा पराभव कसा केला हे तिने कधीच ययातीला विचारले नव्हते. लहानपणी नगरोत्सवात बेफाम घोड्यावर बसण्यात ययातीने दाखवलेले शौर्य, कुमारवयात अश्वमेधाचा घोडा घेऊन त्याने केलेला दिग्विजय, या सगळ्या गोष्टी तिच्या कानावर आल्या होत्या, पण यातल्या कुठल्याही गोष्टीबद्दल तिने त्याला कधीच विचारले नव्हते. यातले काही ऐकण्याची उत्सुकता तिने कधीच दाखवली नव्हती. देवयानीने त्याला थोडेफार शरीर सुख दिले होते, पण ते देताना सुद्धा ती कधीही उचंबळून आली नव्हती. अनेकदा ती मंचकावर झोपेचे सोंग घेऊन नुसती पडून राहायची. महालात पाऊल टाकल्यावर ययातीच्या हे लक्षात यायचे. तो तिच्याजवळ गेला तरी त्याला काहीच प्रतिसाद मिळायचा नाही. फुलातल्या सुगंधासारखी न दिसणारी पण आजूबाजूला सतत जाणवणारी प्रीती ययातीला हवी होती, पण देवयानीकडून असली प्रीती त्याला कधीच मिळाली नव्हती. उलट त्याला सतत जाचत असलेली एकटेपणाची टोचणी तिच्या सहवासात सुद्धा तशीच कायम राहिली. आपल्या कवचातून हळूच कामापुरते डोके वर काढणाऱ्या प्राण्यासारखी देवयानी वागायची. ते कवच फक्त शारीरिक नव्हते, ते मानसिकही होते. तिला काही हवे असले की तेवढ्यापुरती ती कवचाबाहेर यायची, पण तिला हवे ते मिळाले की क्षणार्धात तिच्या कवचात ती परत जायची. तिच्या मानसिक कवचात फक्त एकाच व्यक्तीला जागा होती आणि ती म्हणजे शुक्राचार्य. सुंदर पत्नी मिळूनही ययाती मनाने भुकेलाच राहिला होता. अशा भयान एकांतात त्याला दिवस काढावे लागत होते. त्याला खरे तर नेहमीच अशी मैत्रीण हवी होती जिला त्याच्या मनातले सांगून तो त्याचे दुःख हलकं करू शकेल, जिला तो त्याची सोनेरी स्वप्ने सांगू शकेल आणि ती सांगता सांगता हातून घडलेल्या चुकांची कबुली सुद्धा देऊ शकेल. पण देवयानी ही त्याची भूक कधीच भागवू शकणार नव्हती. ययाती नहुष महाराजांचा पुत्र होता. तो हस्तिनापूरचा राजा होता, म्हणूनच तिने त्याच्याशी लग्न केले होते. तिचे प्रेम ययातीवर नव्हतेच, ते होते फक्त राजवैभवावर आणि राणीपदावर. ययाती हे फक्त तिच्या इच्छापूर्तीचे एक साधन होते. ही जाणीव त्याला वारंवार बेचैन करायची. पण असे असूनही देवयानीला आनंदी ठेवण्यासाठी जे जे करणे शक्य होते ते ते तो करायचा. ती आईचा अपमान करायची, शर्मिष्ठेला जीव नकोसा करून टाकायची, रात्रंदिवस स्वतःच्या मर्जीप्रमाणे वागायची. पण ययातीने तिला कधीही विरोध केला नाही. खरं तर हा त्याचा सज्जनपणा नव्हता, तर दुबळेपणा होता. त्याला भांडणे नको होती, दुःख नको होते. शक्य तितके सुखात बुडून जायचे असे त्याने ठरवले होते. दिवसा देवयानीचे हे सगळे दोष त्याच्या लक्षात यायचे, पण संध्याकाळ झाली, रात्र पडली की तो तिच्या मिलनासाठी उत्सुक व्हायचा. ते मनामनांचे मिलन नव्हते हे त्याला सतत जाणवायचे, पण त्याला जे सुख मिळत होते ते सोडायला सुद्धा त्याचे मन तयार नव्हते. कळत नकळत देवयानीने आपल्या सौंदर्याच्या पाशात त्याला अडकवून ठेवले होते.
उत्तरेकडे त्यांच्या सीमेवर दस्यूंचा त्रास पुन्हा होऊ लागला आहे अशा वार्ता सारख्या येऊ लागल्या होत्या. त्याने स्वतः सैन्य घेऊन त्या सीमेवर जायचे ठरवले. त्याच्या जाण्याचा दिवस उगवला. ययातीने आईला नमस्कार करून तिचा आशीर्वाद घेतला. आता देवयानीने त्याला ओवाळून निरोप द्यायचा एवढेच राहिले होते. शर्मिष्ठा ओवाळण्याचे तबक घेऊन आली. देवयानी ते हातात घेण्यासाठी पुढे आली, पण इतक्यात एक दासी लगबगीने येऊन देवयानीला म्हणाली की बाहेर वृषपर्वा महाराजांचा एक दूत शुक्राचार्यांचे पत्र घेऊन आला आहे. हे ऐकून ते तबक न घेता देवयानी ते पत्र घेण्यासाठी बाहेर जाऊ लागली. इथे पुरोहित महाराणी मुहूर्त निघून जात आहे असे सांगण्याचा प्रयत्न करत होता, पण देवयानी काही न ऐकता बाहेर गेली. पुरोहित गडबड करू लागले. शेवटी आईने शर्मिष्ठेला ययातीला ओवाळायला सांगितले. शर्मिष्ठेने त्याला कुंकुम तिलक लावला. शर्मिष्ठेचा ययातीला झालेला तो पहिला स्पर्श होता.